श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपण परफेक्ट शिवणकाम शिकू शकतो, फक्त योग्य मार्गदर्शनची गरज असते. नमस्कार, मी आहे कविता व तुम्हा सगळ्यांचा माझ्या चॅनल Stitching Sopp Ahe With Kavitaमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या क्लासमध्ये मी तुम्हाला मशीनचे कोणते कोणते Parts आहेत, त्या पार्ट्सना काय म्हणतात व ते कसे दिसतात ते ह्या क्लासमध्ये मी तुम्हाला दाखवून देणार आहे. त्याचसोबत machine kashi चालवायची स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती देणार आहे. त्यानंतर machine kashi थांबवायची, हो बरोबर ऐकलात, machine kashi थांबवायची हे सुद्धा मी ह्या क्लासमध्ये तुम्हाला दाखवून देणार आहे. चला तर मग आपला हा क्लास सुरू करूयात. तर पहिले मी तुम्हाला मशीनच्या इम्पॉर्टंट पार्ट्सबद्दल माहिती देणार आहे. तर एक एक करून आपण मशीनचे इम्पॉर्टंट Parts बघत जाऊया. तर पहिला पार्ट आहे मशीनची सुई. ही तुम्ही बघू शकता, ही मशीनची सुई आहे. तर सुईमुळेच आपल्याला शिलाई भेटत जाते. तर सुईमध्ये सुद्धा वेगवेगळे नंबर्स असतात. तर तुमचा जर का कपडा खूपच पातळ असेल तर कमी नंबरची सुई वापरावी लागते व तुमचा कपडा खूप जाड असेल तर जास्त नंबरची सुई वापरावी लागते. रेग्युलरली आपण 16 किंवा 18 नंबरची सुई वापरतो. तर तुम्ही 16 किंवा 18 नंबरची सुई वापरू शकता. आणि जर का तुमचा कपडा खूपच पातळ असेल तर कमी नंबरची सुई वापरावी लागते. तर कोणता कपडा असल्यावर कोणती सुई वापरायची ह्याबद्दल मी एक तुम्हाला डिटेल व्हिडिओ करून देईन. तर आता रेग्युलर पर्पज तुम्ही 16 किंवा 18 नंबरची सुई वापरू शकता. तर त्यानंतर आहे प्रेशर फूट. बघू शकता तुम्ही, हा आहे प्रेशर फूट. तर ह्याला प्रेशर फूट असे म्हणतात किंवा घोडा सुद्धा म्हणतात. तर तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आम्ही याला प्रेशर फूट किंवा घोडा असे म्हणून बोलवतो. तर प्रेशर फूट काय करतो की कपडा घट्टपणे धरून ठेवतो. या दातपट्टी व निडलच्या मध्ये कपडा जो आहे तो घट्टपणे धरून ठेवतो व कपड्याला हलायला देत नाही. त्यामुळे स्टिच जी आहे ना ती एकदम चांगली पडत जाते. तर हा झाला प्रेशर फूटचा उपयोग. तर ह्या घोडाला हँडल करायला मागच्या बाजूला, मशीनच्या मागच्या बाजूला एक हँडल असतो, त्याला प्रेशर फूट हँडल असे म्हणतात. तर हा प्रेशर फूट हँडल आहे, हा मशीनच्या मागच्या बाजूला असतो. ह्याला वरती केलं की तुम्ही बघू शकता प्रेशर फूट जो आहे तो वरती येतो व खालती केल्यानंतर प्रेशर फूट जो आहे तो खालती जातो. तर ह्याला प्रेशर फूट हँडल असे म्हणतात. हा प्रेशर फूट हँडल करायसाठी आपल्याला युजफुल असतो. त्यानंतर तुम्ही खाली बघू शकता इथं दातासारखा एक स्ट्रक्चर आहे, पार्ट आहे, त्याला म्हणतात दातपट्टी. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. ह्याला दातपट्टी असे म्हणतात. ह्याच्यामुळे आपला कपडा जो आहे ना तो समोर जात असतो, तर ह्याला दातपट्टी असे म्हणतात. तर त्यानंतर प्रेशर फूटच्या साईडलाच एक तुम्हाला कॅप दिसेल. ती कॅप ओपन केला ना की तुम्हाला इथं बॉबिन व केसची सेटिंग दिसते. तर प्रेशर फूटच्या अगदी खाली तुम्हाला बॉबिन व केसची सेटिंग दिसते. याला बॉबिन व केसची सेटिंग असे म्हणतात. तर इथं आपण बॉबिन व केस घालतो. तर ती कशी घालायची व बॉबिनमध्ये दोरा कसे भरायचा त्याबद्दल मी तुम्हाला नेक्स्ट येत्या क्लासमध्ये सांगून देईन. तर ह्याला बॉबिन व केसची सेटिंग असे म्हणतात. जेव्हा मी म्हणेन की बॉबिन व केस घालून घ्या तुम्ही ह्या सेटिंगमध्ये तेव्हा बॉबिन व केस घालून घ्यायची असते. तर ही झाली बॉबिन व केस. त्यानंतरचा पार्ट आहे टेन्शन. ह्याला टेन्शन असे म्हणतात. ह्या सेटिंगला टेन्शन असे नाव आहे. जसं याचं नाव टेन्शन आहे तसंच हे खूप सारा टेन्शन सुद्धा देतं. या टेन्शन सेटिंगमध्ये जर का थोडा सुद्धा कचरा अडकला ना तर तुमची स्टिचिंग जी आहे, स्टिच जी आहे ती सरळ येत नाही. तर ह्या सेटिंगला टेन्शन असे म्हणतात. इथं तुम्ही बघू शकता दोन प्लेट्स आहेत, एक स्प्रिंग आहे, त्यानंतर एक स्क्रू आहे. या दोन प्लेट्सच्या मध्ये कचरा शक्यतो अडकायचे चान्सेस खूप असतात. तर मध्ये मध्ये तुम्ही ह्या स्क्रू काढून, स्प्रिंग काढून त्यानंतर ही प्लेट आहे ना ती स्वच्छ करावी लागते, इन केस तुमची स्टिच चांगली येत नसेल तर. ओके, तर हा आहे टेन्शन पार्ट. त्यानंतर आहे स्टिच रेग्युलेटर. ह्याला स्टिच रेग्युलेटर असे म्हणतात. स्टिचेसमध्ये लहान स्टिच, मोठी स्टिच, मीडियम स्टिच व रिव्हर्स स्टिच असे वेगवेगळे प्रकार आहेत. जर का तुम्हाला लहान स्टिच किंवा मोठी स्टिच किंवा रिव्हर्स स्टिच हवी असेल तर तुम्ही या स्टिच रेग्युलेटरच्या सहाय्याने लहान, मोठी किंवा रिव्हर्स स्टिच करू शकता. तर ह्याला स्टिच रेग्युलेटर असे म्हणतात. तर ते कसे यूज करायचं मी तुम्हाला स्टिचेसच्या क्लासेसमध्ये ह्याची डिटेल करून माहिती देईन. तर हा झाला स्टिच रेग्युलेटर. तर इथं एक तुम्हाला काडीसारखा पार्ट दिसत असणार. तर ह्यामध्ये आपण शिवणसाठी कोणता दोरा वापरणार आहोत ना तो दोरा इथं घालावा लागतो. तर हा पार्ट आपल्याला दोरा घालायला युजफुल आहे. त्यानंतर आहे मशीन व्हील. तर ह्याला मशीन व्हील असे नाव आहे. त्याचसोबतच खाली एक पार्ट भेटेल, तो आहे मोठी व्हील. तशीच एक मोठी व्हील सुद्धा असते मशीनला. ही दोन्ही व्हील्स एकमेकांना कनेक्टेड असतात. त्या दोन्ही व्हील्सना कनेक्ट करायला इथं एक तुम्हाला दोऱ्यासारखा आकार दिसत असणार, याला वादी असे म्हणतात. तर ह्याला वादी असे म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर हा झाला व्हील व खालती एक मोठा व्हील असतो, त्या दोनांना कनेक्ट करायला ही वादी असते. त्यानंतरचा भाग आहे, इम्पॉर्टंट पार्ट आहे पॅडल. जसे सायकलला पॅडल असतो ना तसंच मशीनला सुद्धा पॅडल असतो. जसे सायकलवरती तुम्ही पॅडल माराल तसे सायकल पुढे जाते, तसंच इथं मशीनवरचा पॅडल मारला की मशीन पुढे जाते व शिलाई आपल्याला भेटत जाते. तर हा पार्ट आहे पॅडल. तर एवढे सगळे Parts मशीनचे खूप इम्पॉर्टंट आहेत आपल्याला स्टिचिंग करतेवेळी. हे सोडून वेगळे सुद्धा Parts आहेत, ते इंटरनली काम करत असतात. तर जे इम्पॉर्टंट Parts आहेत त्याबद्दल मी थोडक्यात माहिती दिली आहे. तर आता आपण machine kashi चालवायची ते बघणार आहोत. तर मशीन चालवायच्या अगोदर मशीनवरती कसे बसायचं ते पहिला मी तुम्हाला सांगून देईन. तर मशीनवरती आपण बसतेवेळी मशीनचा समोरचा भाग जो आहे, मशीनचा समोरचा भाग जो आहे तो आपल्या समोर असायचा. हा मशीनचा समोरचा भाग आहे. तर कसे ओळखायचा मशीनचा समोरचा भाग? तुम्ही प्रेशर फूट बघू शकता, ह्याची दोन जी तोंडं आहेत, प्रेशर फूट एक साईडनं प्लेन असतो व एक साईडनं त्याला दोन तोंड असतात. ती दोन तोंडं आपल्या समोर असायची. तो वाला भाग मशीनचा समोरचा भाग आहे. त्याचसोबत तुम्ही स्टिच ॲडजस्टर बघू शकता, ते पण समोरच्या बाजूलाच असतं. मग त्याला तो वाला भाग मशीनचा समोरचा भाग आहे असं समजायचा. किंवा तुमच्या राईट साईडला मशीनची व्हील असते व लेफ्ट साईडला प्रेशर फूट असतो, तो वाला भाग मशीनचा भाग असे समजायचं व त्याच्या समोर आपण चेअर घेऊन मशीनवरती बसावा लागतो. ओके, तर असे तुम्ही मशीनवरती बसायचे. त्यानंतर आता मी तुम्हाला machine kashi चालवायची ते सांगते. तर मशीनमध्ये इम्पॉर्टंट चालवते वेळी कोणते इम्पॉर्टंट Parts आहेत, तर पहिला पार्ट आहे हा वाला छोटा व्हील. त्यानंतर खालती तुम्ही बघू शकता हा वाला मोठा व्हील. ओके, हा मोठा व्हील सेकंड पार्ट आहे. त्यानंतर त्याच्याच साईडला असणारा पॅडल, तर पॅडल हा तिसरा इम्पॉर्टंट पार्ट आहे. हे तीन इम्पॉर्टंट पार्ट आपल्याला मशीन चालवते वेळी खूपच इम्पॉर्टंट असतात. ओके, तर कसे ते मी आता तुम्हाला सांगून देईन. मशीन चालवते वेळी पहिला काय करायचं, ही जी छोटी व्हील आहे, ही व्हील दिसत असणार तुम्हाला, ही व्हील जी आहे ती आपल्या बाजूला आपण कुठल्या साईडला तोंड करून बसलेलो असतो ना त्या बाजूला अशी फिरवायची, किंवा म्हणा क्लॉकवाईज फिरवायची. जर का तुम्हाला तसं समजत नसेल तर क्लॉकवाईज फिरवायची. तर क्लॉकवाईज फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता खालचा मोठा जो व्हील आहे, तो सुद्धा फिरायला लागतो. तर तुम्ही बघू शकता खालचा मोठा व्हील सुद्धा फिरतो, तो पण क्लॉकवाईजच फिरतो. तो फिरला की तुम्ही इथं पण मुवमेंट बघू शकता, पॅडल जो आहे तो मूव्ह होत आहे. हा पॅडल मूव्ह झाला की इथं तुम्ही बघू शकता सुईची सुद्धा मुवमेंट चालू झाली आहे. ओके, तर असे हे इंटरकनेक्टेड असतात. तर आता छोटा व्हील कसे फिरवायचं तुम्हाला समजलं, क्लॉकवाईजमध्ये फिरवा. फिरवल्यानंतर इथं पॅडल मुवमेंट होता. तर आपण काय करायचं, आता पहिला ह्याच्यावरती पाय ठेवून घ्यायचा. हा माझा लेफ्ट पाय आहे, हा माझा राईट पाय आहे. तर लेफ्ट पाय ह्या साईडला, राईट पाय ह्या साईडला असे ठेवून घ्यायचं व मशीनचा जो छोटा व्हील आहे तो असा फिरवायला चालू करायचा हाताने. ओके, फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता पॅडल हलत आहे, त्याचसोबत माझे पाय सुद्धा हलायला चालू झाले आहेत. जसे पाय हलत आहेत ना तसंच आपण काय करायचं, आता आपल्या पायांवरती प्रेशर द्यायला चालू करायचा. ते पॅडल कसं मूव्ह होत आहे ना तसंच आपण आपल्या पायांवरती प्रेशर द्यायला चालू करूया. हे बघा, आता मी प्रेशर द्यायला चालू केले. तर तुम्ही बघू शकता आता मशीन जी आहे ती फिरायला चालू झाली आहे. तर इम्पॉर्टंट पार्ट काय बघायचं, ही व्हील पण क्लॉकवाईजच फिरायला पाहिजे व त्यासोबत ही व्हील पण क्लॉकवाईजच फिरायला पाहिजे, तरच आपली मशीन करेक्ट फिरत आहे हे समजून घ्यायचं. तर मशीन चालवते वेळी प्रॅक्टिस पर्पज, जर का तुम्ही मशीन प्रॅक्टिस करत असाल, मशीन चालवत असाल तर तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवून घ्या की मशीन जेव्हाही तुम्ही प्रॅक्टिस पर्पज वापराल तेव्हा दोरा घालायचा नाही, त्याचसोबत बॉबिन केस या सेटिंगमधली बॉबिन केस काढून बाहेर ठेवायची, त्यानंतरच मशीन वापरायची.
विथ दोरा व बॉबिन केस घालून खाली मशीन वापरायची नाही. त्यामुळे काय होईल की तुमची मशीन जी आहे ती लॉक होईल व मशीन जी आहे ती खराब होईल. तर हे एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, तुम्ही लक्षात ठेवून घ्या. मशीन जेव्हा प्रॅक्टिस पर्पज वापरत असाल तेव्हा दोरा व बॉबिन केस आठवणीने काढून घ्या, त्यानंतरच मशीन मारायची प्रॅक्टिस करा. तर मी तुम्हाला आता machine kashi चालवायची ह्याबद्दल संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप दिली आहे. आता आपण मशीन कशी थांबवायची ते बघूयात. तर मशीन थांबवायला तुमच्याकडं जो कोणताही वेस्ट कपडा असेल तो घ्या व त्याला असे चांगले दुमडून घ्या, मडचून घ्या. ओके, असे हातामध्ये तुमच्या यायला पाहिजे. ओके, तर असे करून घ्या. आता समजा आपली मशीन चालू आहे. ओके, ही मशीन आपली चालू आहे, मशीन आपली चालू आहे. तर आता ह्याला कसे थांबवायचं या कपड्याने, तर जस्ट काय करा, हा कपडा घ्या व मशीन चालू असताना या व्हीलला काय करायचं, मशीन चालू असताना जस्ट हा कपडा असे लावायचा, मग मशीन जी आहे ती ऑटोमॅटिकली थांबेल. ओके, तर हा पहिला टाईप होता, असे तुम्ही मशीन थांबवू शकता. तर अजून एक टाईप दाखवेन मी तुम्हाला मशीन थांबवण्याचा. समजा आता मशीन चालू आहे. ओके, आता मशीन ही चालू आहे. चालू झाल्यानंतर खाली सुद्धा तुम्ही पॅडल मारत असता, हो की नाही? तर काय करायचं, सिम्पली आपले हे पाय आहेत की नाही हे थांबून सोडायचे, पॅडल मारणे बंद करायचं. तेव्हा काय होऊन जाईल, तुमची मशीन थांबेल व शिलाई सुद्धा तुमची थांबून जाईल. तर अशा रीतीने तुम्ही मशीन जी आहे ती थांबवू शकता. Beginners साठी थोडं तुम्हाला डिफिकल्ट वाटेल, पण जसे जसे तुम्ही प्रॅक्टिस करत जाल तुम्हाला इझी होत जाईल. चुकून सुद्धा बोटं असे घालून मशीन थांबवण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला दुखापत होण्याचे चान्सेस असतात. तर चुकून सुद्धा असे बोटं घालू नका. हा कपडा जो आहे, कपडा जस्ट असे मशीन चालू असताना कपडा जस्ट असे लावला की मशीन थांबून जाईल. ओके, तर आजच्या या क्लासमध्ये मी तुम्हाला मशीनचे Parts, machine kashi चालवायची व ती कशी थांबायची डिटेल करून माहिती दिली आहे. आपला नेक्स्ट क्लास येईपर्यंत तुम्ही मशीन चालवायची चांगली प्रॅक्टिस करून घ्या. तर आजचा हा क्लास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट क्लासमध्ये. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा व मेन म्हणजे शिवत राहा. Bye bye.